बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवशी. बारा मे हा जागतिक परिचारिका दिन म्हणून राज्यभर नव्हे तर जागतिक लेवलला सुद्धा साजरा केला जातो. त्याच दिनाचं औचित्य साधून बीड जिल्हा रुग्णालयाच्या आरोग्य सेवेचा सुद्धा सन्मान करण्यात आला आहे, गुणगौरव करण्यात आला आहे. हा गुणगौरव राज्यातल्या कोल्हापूर या ठिकाणी झाला आहे. तर या कार्यक्रमाला राज्याचे आरोग्यमंत्री यांच्यासह वरिष्ठ अधिकारी यांची उपस्थिती होती. बीड जिल्हा रुग्णालयाच्या मुख्य अधिसेविका मेट्रन रमा गिरी यांचा बारा मे जागतिक परिचारिका दिनानिमित्त कोल्हापूर या ठिकाणी सत्कार केलाय, त्यांचा सन्मान केलाय. तो आरोग्य सेवेमध्ये त्यांनी उत्कृष्ट कार्य केलंय येन मागच्या काही काळामध्ये. आता बीड जिल्हा रुग्णालयात कशा पद्धतीने या ठिकाणी काम होतं आणि झालेल्या कामाचं कसं कौतुक होतं, आपण त्यांच्या तोंडातून नक्कीच ऐकून. माझ्यासोबत आहेत बीड जिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन मुख्याधिसेविका रमा गिरी यांच्याशी आपण खास संवाद साधणार आहोत.
नमस्कार सर, मी अ, बीड जिल्ह्याची मुख्य अधिसेविका अ, रमा गिरी. अ, गेल्या चार वर्षापासून मी अधिसेविका या पदावर कार्यरत आहे. तसेच याआधी अ, प्रदीर्घ सेवा मी बीड जिल्हा रुग्णालयामध्येच दिलेली आहे. स्टाफ स्टाफपासून in-charge, tutor, nursing officer, principal आणि आता मी अधिसेविका या पदावर आहे. खरं तर आमच्या फ्लोरेन्स नायटिंगेल या परिचर्या व्यवसायाच्या आद्यजनक आहेत आणि त्यांच्या जन्मदिनी सर्व देशभर हा दिवस उत्साहाचा दिवस किंवा आमचा आ- आमच्यासाठी साजरा होणारा सण म्हणून मनवला जाणारा हा दिवस आहे. आणि या दिवशी माझा अ, राज्य पातळीवरती खूप मोठा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. खऱ्या अर्थाने सर, मला असे वाटते की हा सन्मान हा माझा स्वतःचा नसून अ, मी अ, रुग्णाप्रती समर्पित केलेले भाव किंवा समर समर्पित केलेल्या रुग्णसेवेचा आहे. आमचा मुळात व्यवसायच सेवेचा व्यवसाय आहे. आमचे व्रतच सेवेचे व्रत आहे आणि आम्हाला लहानपणापासून बाळकडू पाजलेले असते सेवेचे आणि त्यात आम्ही सर्व आयुष्य आमचं समर्पित करून टाकतो. फक्त अगोदरच्या ज्या नर्सेस होत्या त्या डेडिकेटेड होत्या, त्या फक्त फक्त आणि फक्त रुग्णसेवा करायच्या. पण आता आम्ही आमच्या वैयक्तिक लाईफ बरोबर म्हणजे कौटुंबिक आमच्या जीवनासोबत आम्ही रुग्णसेवा करत असतो आणि बीड जिल्हा रुग्णालयामध्ये अशा पद्धतीची प्रदीर्घ चांगल्या पद्धतीची सेवा देताना मला अत्यंत आनंद झाला. मी आधी परिचारिका म्हणून राहिले, तसेच रुग रुग्णालयामध्ये जे प्रशिक्षण केंद्र असतं त्या प्रशिक्षण केंद्रामध्ये वीस वर्ष शिक्षिका म्हणून पण काम केले आणि हे काम करताना मला अत्यंत आनंद होतो की आपल्याकडे असलेल्या चोवीस तासातल्या एक न एक मिनिटामधल्या गोष्टीचं प्लॅनिंग करून जर रुग्णाची सेवा केली तर त्यातून जो मोबदला मिळतो तो इतर कुठल्याच बक्षिसा एवढा मोठा नाही आहे. आणि माझा प्रथम परिचारिका, राज्यस्तराची प्रथम परिचारिका किंवा पहिली नर्स, प्रथम पुरस्कार मला माननीय बिडकर सरांच्या हस्ते मिळाला आहे. यातच मला खूप मी भाग्यवान वाटते. फक्त मीच भाग्यवान नाही तर पूर्ण आरोग्य खातं माझं, माझ्याबरोबर काम करणाऱ्या माझ्या सहकारी तसेच माझे वरिष्ठ आणि माझे फॅमिली मेंबरसुद्धा मला हे चांगलं काम करण्यासाठी प्रवृत्त करतात आणि मला चांगला वेळ देतात आणि माझे सहकारीसुद्धा मला खूप सहकार्य करतात. बीडकरांचे मी खूप आभारी आहे.
नक्कीच पाहायला गेला तर हा पुरस्कार आहे तो आरोग्य सेवेचा आहे, रुग्णसेवेचा आहे. गेल्या चार वर्षापासून अधिसेविका म्हणून या ठिकाणी काम करत असताना रात्रंदिवस नक्कीच सर्व जे काही आरोग्य कर्मचारी आहेत त्यांनी काम केलं, त्याचाच हा पुरस्कार मानला जातोय. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बारा मे हा जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो आणि राज्यामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जे काही प्रमुख परिचारिका असतील, आरोग्यसेवक असतील यांचा सत्कार कालच्या बारा मे रोजी कोल्हापूर या ठिकाणी पार पडला. बारा मे नेमकं काय आणि बारा मे रोजी जागतिक महिला, आठ मार्चला जागतिक महिला दिन असतो आणि बारा मे रोजी परिचारिका दिन. परिचारिकेमध्ये जास्त विशेषतः महिलांना जास्त प्राधान्य देण्यात आलं. एकंदरीत काय झालं तर तुम्हाला काय वाटतंय?
फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिन असल्याने आणि त्यांनीच आमच्या प्रोफेशनची सुरुवात केलेली आहे आणि मग त्यांना कुठं तर स्मरणात ठेवून हा दिवस आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा करतो. हा दिवस साजरा करण्याच्या पाठीमागे एक महत्त्वाची भूमिका अशी की रुग्णसेवेसाठी अहोरात्र परिचर्या करणारी परिसेविका मॅडमनी घालून दिलेल्या नियमाने जशा पद्धतीने सेवा करायला पाहिजे त्याच पद्धतीने आम्ही पायंडा चालू ठेवलेला आहे. मॅडमनी हातात दिवा घेऊन जो व्रत स्वीकारले, मॅडमकडे पाहून, दिव्याची प्रतिमा पाहून आम्ही पण तेवढ्याच ऊर्जित होऊन उठतो आणि या दिवशी परत एकदा शपथ दिली जाते. गेलेल्या वर्षभरात काय जी डोक्यात गोष्टी असतात, मरगळ असते, ती झटकली जाते आणि पुन्हा एकदा आम्ही कामाला लागतो. मात्र ही गोष्ट नक्की आहे की कुणीतरी शाबासकीची थाप जेव्हा पाठीवर मारतं तेव्हा माणूस अजून जोमाने कामाला लागतो. त्या पद्धतीसाठी जसं आदर्श शिक्षक पुरस्कार दिले जातात त्या पद्धतीने अनेक वर्षापासून डिक्लेअर केलं गेलं होतं. जवळजवळ दोन हजार पाच पासून हा पुरस्कार डिक्लेअर केला गेला होता. पण यावर्षी डॉक्टर निलिमाताई सोनोने, आमच्या A D H S madam, तसेच मडावी सर आणि आरोग्य भवनमध्ये असलेलं आमचं पूर्ण खातं, त्यांचा ग्रुप मेंबरनी अथक परिश्रम घेऊन हा प्रोग्राम आयोजित केला आणि कोल्हापूर सारख्या सुंदर राधानगरीत हा करवर वासिनीच्या साक्षीने आम्हाला हा पुरस्कार दिला गेला. नक्कीच परिचारिका यापुढेही अत्यंत उत्तम दर्जाची सेवा रुग्णाला देतील आणि ह्या माझ्यासारख्या पुरस्काराच्या अनेक मानकरी होतील आणि त्या पद्धतीने तिथपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक परिचारिका सुंदर पद्धतीचं काम पुढेही करतील.
हा पुरस्कार मानला गेला जाणारा तर अत्यंत महत्त्वाचा आहे. ह्या पुरस्काराचं स्वरूप काय होतं आणि तुमच्यासोबत इतरांना किती जणांना पुरस्कार मिळाला, एकंदरीत काय सांगाल?
सर, राज्यभरातून सहा लोकांची निवड केली होती. त्यापैकी चार मेट्रन होत्या, दोन पी एच एन होत्या आणि कोल्हापूर डिस्ट्रिक्टमधून अकरा परिचारिकांचा सत्कार केला गेला. त्यात स्टाफ नर्सेस होत्या. अगदी पेरिफेरीला सब सब सेंटरवर काम करणाऱ्या माझ्या छोट्याशा ए एन एम सुद्धा होत्या. म्हणजे या गोष्टीमध्ये वेगवेगळ्या केडरमधून वेगवेगळ्या लोकांना उत्साहित करण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी हा सुंदर प्रोग्राम मान्यवरांनी आयोजित केला होता. यामध्ये खूप भारी प्रकारच्या आम्हाला ट्रॉफीज दिलेल्या आहेत, सर्टिफिकेट दिलेलं आहे मान्यवरांच्या सहीचं आणि पैशांच्या स्वरूपात सुद्धा हा सत्कार होता. याही पलीकडे जाऊन जे मोठ्या लोकांचे हात आमच्या आमच्याकडे आशीर्वादासाठी पुढे आले किंवा त्यांच्याकडून जे काही आमच्यासाठी उद्गार निघाले ते आम्हाला आयुष्यभर काम करण्यासाठी मिळालेली शिदोरीच जणू अशी मी समजते.
बीड जिल्हा हा गेल्या अनेक दिवसापासून राज्यात गाजलेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये एक ना एक बीड जिल्ह्यातला व्यक्ती नक्कीच चांगलं काम करताना सुद्धा या अगोदर महाराष्ट्रानं, बीड जिल्ह्यानं नाही तर देशानं पाहिलेलं आहे. बीड जिल्हा रुग्णालयाअंतर्गत रुग्णसेवा देत असताना हिताला कारभार कसा चालतो आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यातील सर्व इतर जे काही स्टाफ आहे, नर्स आहेत, आरोग्य विभागातील कर्मचारी आहेत, त्यांना काय संदेश असेल तुमचा, काय सांगाल?
बीड जिल्हा रुग्णालय जे मुळात तीनशे वीस खाटांचं रुग्णालय आहे, पण आज रोजी जर पाहिलं तर मी मेट्रन या पदावर काम करताना मला काही चॅलेंजेस आलेले आहेत. त्यामध्ये दोन हजार एकवीस पासून ते आजपर्यंत बीड जिल्ह्याची जी रिमेनिंग बेड आहे, रोजची बेड संख्या तर चारशे ते पाचशेच्या दरम्यान राहिलेली आहे. अगोदरच्या जे आराखडा होता त्यामध्ये नवीन नवीन वॉर्ड उघडलेले आहेत. आमच्याकडचा सुंदर वॉर्ड म्हणजे लहान बाळांना, म्हणजे एस एन सी यू म्हणतात त्याला. आणखी पिडियाट्रिक वॉर्ड आमचा चांगला आहे. विशेष म्हणजे आमचा I C you ward खूप चांगला आहे. बीड जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सर्व दूरपासून काही पेशंट आणि काही म्हणण्यापेक्षा अनेक पेशंट आमच्याकडे जीवन मरणाशी झुंजणारे इथे प्राण वाचवण्यासाठी येतात आणि रात्रंदिवस I C यूमध्ये बेस्ट प्रकारची सेवा आमच्याकडून दिली जाते. हे काम करताना आमच्याकडे जी वरिष्ठ मंडळी असते त्या वरिष्ठ मंडळीकडून गेल्या चार वर्षाचा माझा स्वतःचा अनुभव सांगते की आहे त्या मनुष्यबळात उपलब्ध असलेल्या साधन सामुग्रीत आणि अवेलेबल असलेल्या औषधामध्ये आम्ही रुग्णाला अहोरात्र प्रयत्न करून, अथक प्रयत्न करून फार कमी आमच्याकडचा डेथ रेट आम्ही होऊच देत नाही. आलेला रुग्ण कसा चांगला होईल आणि घरी कसा जाईल याकडे आमचं जास्त लक्ष असतं. त्याच कारणाने अवेलेबल असलेला इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला आता पुरत नाहीये. कुठेही कोणत्याही सर वॉर्डमध्ये जाऊन बघा, बऱ्याच ठिकाणी आम्हाला कधी कधी फ्लोअर बेड घालावे लागतात आणि मग आम्ही आमच्या चांगल्या काउन्सिलिंगनी असलेल्या पेशंटला बरे झालेल्या डिस्चार्ज करून दुसऱ्या पेशंटची व्यवस्था केली जाते. मला एवढंच म्हणायचं आहे की शासकीय आराखड्याप्रमाणे बघितलं तर शंभर टक्के पोस्ट तर भरलेले आहेत, पण वाढत्या लोकसंख्येच्या बाहेरून येणाऱ्या ट्रान्सफरिंग या या दरम्यान त्या रेशोप्रमाणे आम्हाला मनुष्यबळ कमी पडते. पण काम करताना आनंद आनंदाची गोष्ट एवढीच सांगते की इथे असणारा वरिष्ठ वर्ग, अधिकाऱ्यांचा वर्ग आम्हाला एवढ्या प्रकारची चांगली वागणूक देतात की मला काम करताना कुठेच अडचण आली नाही. माझ्या सहकारी मैत्रिणी ज्या की इन्चार्ज आहेत, स्टाफ आहेत, त्याही कुठल्याही क्षणी एक फोन गेला की पाचव्या मिनिटाला रुग्णालयामध्ये हजर असतात. याचाच अर्थ असा की आमच्याकडच्या सर्व परिचारिका अतिशय तत्परतेने योग्य पद्धतीची दर्जेदार रुग्णसेवा देण्यात तत्पर आहे.
बीड जिल्हा रुग्णालयामध्ये कमी मनुष्यबळ आहे, कमी जी काही कर्मचाऱ्यांची संख्या आहे, मात्र येणारी संख्या आहे रुग्णांची खूप मोठी आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर कर्मचारी समवेत जे आपले नर्सिंग कॉलेजच्या जे काही विद्यार्थिनी आहेत त्यांचं कसं योगदान वाटतं, कसं सहभाग असतो, एकंदरीत त्यांचं नियोजन कसं असतं, काय सांगा?
नक्कीच सर, नर्सिंगच्या मुली ज्या आहेत त्या आमचा बॅकबोन असल्यासारख्या आहेत. जवळजवळ आमच्याकडे A N M, G N M, L H V आणि आता पिडियाट्रिक पण ये येऊ पाहते. अशा पद्धतीच्या सर्व सर्व वेगवेगळ्या केडरच्या आमच्याकडे दोनशे विद्यार्थिनी आहेत आणि हे आमचं सैन्य आहे. जिथं कुठं आम्हाला स्टाफची कमी भासली, एक फोन गेला की सगळ्या मुली येऊन रुग्णसेवेत तत्परतेने मदत करतात. सकाळी सात पासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत, नंतर चार ते आठ अशा पद्धतीच्या कधी नाईट ड्युटी, विविध शिफ्टमध्ये त्या काम करतात. आणि हा छोटासा फोर्स जो आहे तो आमचा खरंच इमर्जन्सी फोर्स म्हणून मी समजते. आणि दर्जेदार शिक्षण या महाविद्यालयात दिलं जातं आणि एकदा आमच्या मुली महाराष्ट्रात पण फर्स्ट रँकर झालेल्या आहेत.
जिल्हा रुग्णालयाच्या मुख्याधिसेविका मेट्रन रमा गिरी मॅडम यांनी बीड जिल्ह्याचा इतिहासच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये रुग्ण रुग्णसेवा जी आहे ती कशा पद्धतीने दिली जाते, कमी मनुष्यबळामध्ये कमी आरोग्यसेवक कर्मचाऱ्याच्या ताकदीवर मोठ्या प्रमाणावर येणारी जी काही रुग्ण संख्या आहे यांना उत्तम दर्जा आणि उत्तम सेवा देण्यासाठी नक्कीच बीड जिल्हा रुग्णालय अग्रसर राहिलेला आहे. मागच्या चार दिवसापूर्वी बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन हे या ठिकाणी आले होते. त्यांनी पाहणी केली आणि आरोग्यसेवेचा इथला कारभार त्यांनी नक्कीच पाहिला. याच दरम्यान जिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन रमा गिरी यांना एक जागतिक लेवलचा पुरस्कार मिळाला अशी त्यांना माहिती न आल्यानंतर त्यांनीही विशेष अभिनंदन करत मेट्रन मॅडम यांचा गौरव आणि शाब्दिक शाबासकीही दिली.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.